Washim जिल्ह्यात गेल्या आठ दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. काही भागात मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला. सध्या काढणीला काढणीला आलेलं भुईमुग आणि हळदीचं मोठं नुकसान झालं. शेतात काढून ठेवलेल्या भुईमुगाच्या शेंगांना पुन्हा अंकुर फुटले, त्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. काढणीला आलेली हळदही पावसामुळे काळी पडली आहे. तर जीवापाड जपलेल्या शेतीचं असं नुकसान पाहून शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलंय.
आमच्या भुईमुगाला आता अंकुरण चालू झालेले आहे आणि जो भुईमुग काढलेला आहे तो तर खराब झालेलाच आहे, पण ज्याची काढणी राहिलेली आहे त्याही भंगु भुईमुगाला अंकुरण येऊन जबरदस्ती जर काढायचा प्रयत्न केला तर ती शेंग ओली आणि दाबून ठेवल्यामुळे काळी पडत आहे.
खालून पूर्ण बुरशी लागलेली आहे आणि काही सडतही आहे, त्याच्यामुळं खूप नुकसान आहे. आणि हळद व्यवस्थित वाळली नाही तर ते भावा भावही खूप कमी मिळतो तिला. जिथे बारा हजार भाव भेटायचा तिथे आठ हजारांना विकायचं काम पड पडू शकेल असा अंदाज आहे.
Zee twenty-four Taas.